ईशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेद स्वरूपम्. निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम्.
ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. प्रथमतः मूळ संजीवन समाधी साष्टांग प्रणिपात करून व तसेच या आपल्या गादीवर विराजमान असलेले माझ्या जीवनाचे शिल्पकार, खरोखरच माझं जीवन म्हणजे एक आकाशात उडणाऱ्या पतंगाप्रमाणे होतं, त्याला कसल्याच प्रकारची दिशा नव्हती आणि माझ्या या जीवनाला, या अज्ञान जीवाला दिशा देण्याचं काम माझ्या जीवनाचे शिल्पकार माझे गुरुवर्य परमपूज्य षटस्थल ब्रह्मी एकशे आठ डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराज यांच्या पावन चरणी कोटी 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 प्रणाम करून चालत असलेला हा श्रावण मास सतरावा श्रावण मास तपो अनुष्ठान सोहळा आणि या सोहळ्यातील आजचा हा पाचवा दिवस. या पाचव्या दिवसाची प्रवचन रूपी सेवा माझ्यासारख्या अज्ञान पामर जीवाला मिळाली हे मी माझं परम भाग्य समजते. श्रावण महिना म्हणजे तुम्हा सगळ्यांना माहित आहे. श्रावण महिन्यामध्ये आम्ही काय करतो तर भगवान शंकराची उपासना करतो, पूजा करतो, उपवास करतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात जास्त सण कधी असतात तो श्रावण महिन्यात. आता बघा, श्रावण महिन्याच्या आधी सणाला सुरुवात होताना पहिल्यांदा काय येते ती म्हणजे गुरुपौर्णिमा.
आपण त्याला आखाडी म्हणतो, आषाढी म्हणतो. त्या पौर्णिमेपासून आपल्या या सणाला प्रारंभ होतो. मग आम्ही केव्हापासून सुरू करतो? गुरुच्या चरणाची पूजा करूनच आपल्या या सणाला प्रारंभ होतो. नंतर श्रावण महिना चालू होतो. या श्रावण महिन्यामध्ये तर तुम्हाला काय सांगावं, एक बाई घरी नसते, एक पुरुष घरी नसतो. प्रत्येक जण महादेवाच्या मंदिरात जायला लागतात. हा असा हा पवित्र असा श्रावण महिना आहे. या महिन्यामध्ये महादेवाची उपासना करतात. मग त्यातल्या त्यात आजचा दिवस म्हणजे सगळ्यात महत्वाचा दिवस. आज आहे नागपंचमी. मग आम्ही नागाची पूजा का करतो? आम्हाला माहित आहे का? नाही. सगळे करतात म्हणून आम्ही करतो. पण या नागाचं महत्व आहे. एकदा काय झालं, एक शेतकरी शेतात नांगरत होता. नांगर धरत असताना त्याचा नांगर एका वारुळाला लागला आणि त्या वारुळामध्ये एका नागिनीचे बरेच असे पिल्ल होते. त्या पिल्लांना हा नांगर लागला आणि त्या ठिकाणी त्या नागिनीचे पिल्ले सगळे मरून गेले. नागिन परत आली, त्या वारुळाजवळ परत आली तेव्हा तिला ते वारुळही दिसेना आणि तिचे पिल्लेही दिसणार. ती इकडे तिकडे शोध घेऊ लागली, धावायला लागली, पण तिच्या असं नजरेत आलं की त्या नांगराच्या फासाला रक्त लागलेलं होतं. ते पाहून तिला वाटलं की आपले सगळे लेकरं आता मरण पावले. मग ती काय केली, जो नांगर धरलेला शेतकरी होता त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन सगळ्यांना ती दंश केली. बायको, मुलं, बाळ आणि तो शेतकरी सगळ्यांना दंश करून मारून टाकली. पण त्या शेतकऱ्याची एक मुलगी बाहेर गावी लग्न झालेली आपल्या पतीच्या घरी होती. ते तिच्या लक्षात आलं, ह्या शेतकऱ्याची एक मुलगी बाहेर गावी राहिलेली आहे, लग्न झालेले आहे, आपण तिथं पण जावं. म्हणून ती नागिन तिथं सुद्धा गेली. तिथं गेली असता ती मुलगी नागपंचमीच्या दिवशी आम्ही काय करतो, नागाची पाटावर नाग काढतो. ती तशीच नऊ नाग काढली पाटावर आणि त्या नागाची पूजा करू लागली. पूजा करून आरती करून डोळे लावून ध्यानस्थ बसली. ध्यानस्थ बसली असता ती नागिन तिथं पोहोचली. पोहोचल्याबरोबर आता ती सगळं पाहून, तिची भक्ती पाहून त्या नागिनीला खरंच खूप आनंद वाटला. मग त्या मुलीनं डोळे उघडले. डोळे उघडल्याबरोबर तिच्या समोर ही नागिन दिसली.
नागिनीला बघून ती आश्चर्यचकित झाली. ती नमस्कार केली. तेव्हा नागिन म्हणते, बाळ तू कुठली आहेस, तुझे आई वडील कुठं असतात, काय करतात, हे विचारू लागली. तेव्हा ती मुलगी म्हणते, जी काही घटना घडली ती घटना त्या मुलीनं नागिनीला सांगितली. सांगितल्यावर नागिनीला खरंच खूप आनंद झाला आणि ती त्या दिवशी त्या मुलीला आशीर्वाद दिला. ती त्या मुलीला दंश केली नाही, काही नाही, तिला आशीर्वाद देऊन तुझी पूजा पाहून तिला आशीर्वाद देऊन ती निघून गेली. म्हणून त्या दिवशीपासून बायलेकीला एवढं महत्व आहे आणि नागाची पूजा त्या दिवशीपासून करायला लागतात. म्हणून आजच्या दिवशी शेतात कोणी नांगर धरत नाही, कोणी निंदत नाही, कसल्याच प्रकारची जमीन खणत नाही. आणि महत्वाचं म्हणजे आपण स्वयंपाक करत असताना आपण आज ज्या पोळी पोळी करतो पुरणपोळी, ते सुद्धा आज भाजत नाही. या मागचा उद्देश आहे. मग आम्ही सण करायचे, पण त्या सणामागचं काय उद्देश आहे ते समजून घेऊनच सण केलं पाहिजे, तर आम्हाला त्या सणाचं महत्व कळतो. तसंच या श्रावण महिन्यामध्ये खरंच तुम्ही आम्ही खूप भाग्यवान आहोत, कारण आम्हाला बाहेर जायची गरज आहे का हो गुरुच्या दर्शनासाठी? नाही. आम्हाला एक रुपये खर्चून बाहेर गावी जायची गरज नाही. आम्हाला गुरु आमच्या गावात आहेत, आमच्या जवळ आहेत. आम्ही खूप भाग्यवान आहोत. खरोखरच मी म्हणते, आम्ही तर मी तर खूप भाग्यवान आहे. आज भाग्य उदय आले, संत पाऊल देखिले, ओघ जान्हवीचा आला, स्नान घडले पतिताला. आमच्यासारख्या पाप्याला, पतिताला खरोखरच दररोज गुरुच्या तीर्थामुळे आमच्या जीवनाचं कल्याण होतं. गुरुच्या चरण तीर्थात एवढी ताकद आहे. परमर्षात एक ओवी आहे, गंगा तीर्थी एक अवगुण, खोली जाता जाय बुडून, गुरु तीर्थन बुडवी म्हणून, तारुण नेती कैलासी. आम्ही जर एखाद्या तीर्थयात्रेला गेलो, गंगेत स्नान करायला गेलो, तर आम्हाला बुडण्याची भीती असते, आम्ही बुडून मरण्याची भीती असते. पण या गुरु तीर्थात एवढी ताकद आहे तर आम्हाला या भवसागरातून तारून कैलासापर्यंत नेऊन पोहोचवण्याची ताकद फक्त या गुरु तीर्थामध्ये आहे. म्हणून आम्ही खूप भाग्यवान आहोत. आम्हाला या भवरोगातून मुक्त व्हायचं असेल तर एकच साधना केली पाहिजे, ती म्हणजे गुरुची भक्ती.
आणि गुरुचं ध्यान, गुरु तीर्थाचं सेवन हे सगळं आम्ही केलं पाहिजे. यावर्षी खरोखरच आम्ही खूप भाग्यवान आहोत, कारण की आमच्या माऊलीचं अनुष्ठान मठामध्येच आहे. खरोखरच आम्ही खूप भाग्यवान आहोत. गुरु घ्याई गुरु घ्याई गुरु परते सार नाही. कालच आमच्या नंदगावकर बंधूंनी सांगितले, गुरु चरणाची रजधुळी त्याची तीर्थाची अंघोळ. गुरु चरणाची रज म्हणजे गुरु चरणाचे जर धुळीचे कण आमच्या अंगावर उडाले तर तीर्थयात्रेची अंघोळ केल्यावर एवढं पुण्य तुम्हा आम्हाला लाभणार आहे. केले सद्गुरूचे भजन हेची माझे अनुष्ठान. खरोखरच नुसतं गुरुरा गुरुराज माऊली गुरुराज माऊली एवढं जरी आम्ही म्हणलो तर आम्हाला अनुष्ठान केल्यावर पुण्य मिळणार आहे. मग आम्ही किती भाग्यवान आहोत आहोत की नाही? आम्हाला दुसरं काहीच करायची गरज नाही. गुरु, लिंग आणि जंगम. मन्मथ माऊलींनी काय मागितले? मन्मथ माऊली काय अज्ञानी होते का हो? नाही. मन्मथ माऊलींनी काय मागितले? गुरु आणि लिंग जंगमाची सेवा देई माझ देवा जन्मोजन्मी. एकाच जन्मात मागितले का? नाही. प्रत्येक जन्मामध्ये मला गुरु, लिंग आणि जंगमाची सेवा घडलीच पाहिजे, तरच मला मनुष्य जन्माला घाल, असं मन्मथ माऊली देवाकडे मागतात. बरं, एवढंच मागितले का? नाही. तीर्थ आणि प्रसाद मंत्र षडाक्षर द्यावे उमावर जन्मोजन्मी. आमचे अज्ञानी लोक अभंग म्हणत असताना म्हणतात घ्यावे उमावर. आपण द्यायला आपली तेवढी पात्रता नाही, आम्हाला मागायचं आहे. आम्ही त्या भगवंताकडून मागितलं पाहिजे की देवा तीर्थ आणि प्रसाद मंत्र षडाक्षर द्यावे उमावर, म्हणजे आम्हाला द्या असं मागायचं आहे. खरोखरच मी तर म्हणते, माझं लग्न झालं तेव्हा मला वाटत होतं मी खूप अभागी आहे. मला लहानपणापासून भजनाचा नाद होता, पण माझ्या घरी काही वयोवृद्ध माणसाला आवडत नव्हतं, म्हणून मी घरातच बसायचे. आमच्या घराजवळ मारुती मंदिर होतं, तिथं भजन होत असलं की मला ते भजन संपेपर्यंत झोप यायची नाही. पण काय करणार, नाईलाज होता. काही दिवसांनी आम्ही गावात राहायला आलो होतो. मग गुरुचं सानिध्य लाभलं आणि खरोखरच माझ्या जीवनाचं कल्याण झालं. जे मला पाहिजे होतं ते मला भेटलं, म्हणून मी खूप भाग्यवान आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला कितीही आवड असून काही नाही, त्यामध्ये माझ्या पती परमेश्वराचा सुद्धा सहभाग आहे. त्यांनी मला बाहेरच निघू दिलं नसतं तर मी काय केले असते? तर माझं सगळं श्रेय माझ्या पती परमेश्वराला आहे. मग आम्ही गुरुकडे येतो आणि गुरुला काय मागतो? आमच्या संसाराच्या गोष्टी, आम्हाला हे नाही ते नाही, पण ह्या गोष्टी मागायच्या नाहीत. जेव्हा गुरुची कृपा झाली तेव्हा आपोआप सगळं काही मिळत असतं, पण त्या गोष्टी आम्हाला मागायच्या नाहीत. हेची दान देगा देवा, काय मागायचं? हेची दान देगा देवा, तुझा विसर नसावा. फक्त एकच मागायचं की देवा मला तुझ्या नामाचा विसर नको, गुरुरायांच्या चरणाचा विसर नको, गुरुच्या नामाचा विसर नको. आणि पण आम्ही काय मागतो? संतांनी काय म्हणले? धन द्रव्य नको देवा, संताची पायी ठेवा. आम्हाला धन नको, द्रव्य नको, पैसा नको, सोनं नको, अडका नको, काही नको, फक्त आम्हाला संतांच्या चरणाची सेवा दररोज घडली पाहिजे. हे संतांनी मागितलं. पण आम्ही सामान्य जीव आमच्या संसारातील रडघरानं घेऊन येऊन गुरुपुढे मांडतो. पण असं न करता आम्हाला या भवसागरातून तरून जाण्यासाठीचा मार्ग आम्ही संताला विचारलं पाहिजे. आम्ही दररोज अभंग म्हणतो, धन्य धन्य गुरु माय, आज देखी येणे पाय. त्या शिवदास माऊली काय म्हणतात? शिवदास म्हणे दाता, नाही सम गुरुनाथा. गुरु सारखे दाता खरोखरच आम्हाला कुठेच सापडणार नाही. त्यासाठी आम्ही गुरुची त्याप्रमाणे निस्वार्थ सेवा केली आहे. शिवदास म्हणे दाता, दाता म्हणजे देणारे. देणारे कोणाला म्हणलेले आहे? गुरु माऊलीला. नाही सम गुरुनाथा, गुरु सारखे देणारे कोणीच नाहीत. त्यासाठी आम्ही गुरुची निस्वार्थपणाने सेवा केलेली पाहिजे. खरोखरच मी खूप भाग्यवान आहे. आज नागपंचमी सणानिमित्त मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. मी माझं परम भाग्य समजते. ही माझी वाक्य पुष्प पूजा समर्पण हो श्री गुरु राजा, मन्मथ शिवलिंग विनवी मोदा, श्री गुरु नागेशाशी, श्री गुरु नागेशाशी, संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. श्री गुरु डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराज की जय.